हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त धाब्यावर मिळणारा असा जीरा राईसची रेसिपी. खूप भारी लागतो हा राईस. तुम्ही एकदा अशा पद्धतीने जीरा राईस नक्की करून बघा, घरात तुमच्या सगळ्यांना आवडेल. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला एक 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेल छान तापलं का यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. एक 20 ते 25 पानं मी वापरली आहेत यामध्ये. सोबत यामध्ये घालायच्या आहेत हिरव्या मिरच्या. तुम्ही आवडीप्रमाणे इथे कमी जास्त हिरवी मिरची करू शकता. मग यामध्ये घालायचं आहे थोडं जास्तीमध्ये एक 2 टेबलस्पून जिरं. हिंग घालायचा आहे, हिंग थोडा जास्त घालायचा आहे, 1.5 टीस्पून घालायचं, म्हणजे 1.5 टीस्पून घालायचा आहे. छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता. आता यामध्ये मी प्री बॉईल करून घेतलेला राईस, जसं आपण बिर्याणीला भात आधी शिजवून घेतो सेम तसाच शिजवून घेतला आहे. बघू शकता असा शिजवून घेतला आहे मी पूर्ण भात. आता यावर घालायची आहे चवीनुसार हिरवी बारीक कापलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त लागतो हा जीरा राईस, अगदी हॉटेलची किंवा धाब्याची चव आहे ह्या राईसला. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.